नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माझ्या टेरेसवर आता एप्रिल महिन्यात काय काय भाजीपाला आहे. तर आता सर्वात प्रथम आपण बघू, आता हा जो पालक आहे ना, हा मी मार्च महिन्यात लावलेला आहे, मार्चच्या अगदी पहिल्या आठवड्यात. आणि आता तो मला काढण्यासाठी तयार झालेला आहे बघा, छान पालक झालेला आहे. आणि ह्याच्यासाठी मी जवळजवळ पंधरा वीस दिवसांपूर्वीच शेडनेट लावलेली आहे. जसं टेम्परेचर वाढायला लागलं ना, त्याच्यामुळे तुम्हाला तो एवढा हिरवागार आणि छान दिसतोय. कारण की आता एप्रिल महिन्यामध्ये हे झाडं सांभाळणं फार अवघड आहे, त्यातल्या त्यात भाजीपाला सांभाळणं तर खूपच अवघड आहे, कारण की एवढं कडक ऊन पडतं आहे. आणि हा आधीचा पालक आहे बघायला, आता बी यायला सुरुवात झाली, पण आता मला हे बी नको आहे, कारण मी अगोदर तर भरपूर बी साठवलेलं आहे. तर हे बी काढून टाकलं ना म्हणजे मग मला अजून थोडे दिवस त्याचे पानं मिळतील पालकचे. आणि खूप छान पालक आहे हा, खायला अगदी चवदार पालक आहे, लाल असा देठांचा. पुन्हा इकडं पण मी पालक लावला आहे, पण तो एवढा चांगला नाही उतरला, अजून काही उतरतोय. असा दोन कुंड्यांमध्ये मी लावलेला आहे. आता मी याच्यात जिथे उतरला नाही ना तिथे परत बी लावणार आहे, कारण की याच्यावर मी शेडनेट आहे त्यामुळे सावली आहे. आणि ह्या कुंडीमध्ये मी लावलेले आहे गवार. आता हे गवारचे जवळजवळ पाच सहा बी लावलं होतं, त्यातले तीन बी आलेत, एक उतरतं आहे. तर आणि हे याचं झाड आहे आपलं, ते हे असतं ना स्ट्रॉबेरी, हे बघा स्ट्रॉबेरीचं रोप मला खूप उशिरा मिळालं होतं, दिलं लावून असं सहज म्हटलं बघू इतके काय, तर लागली त्याला आता स्ट्रॉबेरी. आणि ह्या अशा ग्रो बॅगमध्ये मी काही वांग्याचे रोपं लावलेले, हे मी फेब्रुवारी महिन्यातच लावलेले आहेत, मला वाटतं जानेवारीच्या शेवटी लावलेले आहेत, पण एवढे काही फुलं नाही येते त्याला. आणि वातावरणाच्या उष्णतेचा पण तो परिणाम असू शकतो, पण निघतात असे सहा सात वांगे एका वेळेस निघतात सगळ्या झाडांची मिळून, नाही तर एका झाडाला सहा सात निघायला पाहिजे, पण हे उष्णतेचा परिणाम झाडांवर होतोच. हे सिमला मिरचीचे झाड आहे, त्याचे दोनच रोपं शिल्लक राहिले आता, आणि ते पण खराब व्हायला लागलेले आहेत. त्याच्यानंतर हे पण वांगेच आहेत, पांढरे वांगे, याला एग प्लांट म्हणतात बघा. तर हे मी पहिल्यांदाच लावले, मला दोन रोपं मिळाले होते याचे, ते मी लावले आहेत. तर त्याचे काही मी अजून भाजी वगैरे केली नाही. आता हे वांगे पण काढायला तयार आहेत, काही मोठे झालेले आहेत. तर ह्याची भाजी कशी करायची ते बघायला लागेल, म्हणजे आता मी अजून काही केलेली नाही, पहिल्यांदाच करते. त्याच्यानंतर हे लेट्यूस आहे, लेट्यूस आता बी यायला सुरुवात झाली म्हणून ठेवलं आहे मी, म्हटलं लेट्यूसचं बी पण स्टोअर करून ठेवता येईल आणि म्हणजे पाऊस पडला म्हणजे मग लावता येईल. आणि मी आज ह्याच्याबरोबर वांग्याबरोबरच ना टोमॅटोचे भरपूर झाडं लावले होते, पण टोमॅटो काही माझे चांगले आले नाही, हा संपूर्ण खराब झालेले आहेत. त्याच्यानंतर हे डबल बीन्सच्या शेंगा आल्या होत्या, तर त्या माझ्या नातवाने त्यातलं ते जे खराब झालेले शेंगा काढल्या होत्या ना बाजूला, खूप मोड वगैरे आलेल्या, त्या त्यांनी सहज लावल्या, तर त्याचे छान वेल आता वाढला आहे, त्याला फुलं पण यायला सुरुवात झालेली आहे, पण उन्हामुळं ते गळत आहेत. त्याच्यानंतर इथे परत हे वांगे, वांग्यामध्ये मिरचीचे पण रोपं आहेत. आणि हे काय अशा प्रकारे काही झाडं खूपच खराब झाले. याच्यावर ॲक्च्युली व्हायरस पण आला होता टोमॅटोवर, खूप पटकन टोमॅटोचं रोप रोगाला बळी पडतं.
त्यामुळे ते खराब झाले. आणि आता हे कारल्याचं मी रोपं तयार करून हे लावले होते. हे बघा, इथे हा कप पडलेला आहे ना, अशा ह्याच्यामध्ये मी रोपं तयार केले होते आणि मग ते लावून दिले. त्यातले तीन आले, एक खराब झालं. आता याला अजून वरती वेलावर चढवून द्यायचे, मागे शेडनेट लावलेली मी. आणि हा भाजीपाला माझा सगळा टेरेसवर आणि अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने, त्यामुळं फळ काही खूप नाही मिळत बरं का, पण त्याला मी अजिबातच केमिकल काही वापरत नाही, औषधांचा पण खूप कमीत कमी वापर करते. आता हे कढीपत्त्याचं झाड बघा, अगदी सरळ काडी वाढती, तर त्याचा मी ना शेंडा कट केलेला आहे. आता त्याला खालनं नवीन फुटवे येऊन त्याचं त्याला मला दाट करायचं आहे. अजून पण एक कढीपत्त्याचं झाड आहे, ते माझं छान दाट झालं. त्याच्यानंतर याच्यामध्ये हे वालाच्या शेंगाचे दोन बी लावलेले आहे. हा हिरवा वाल आहे बरं का, खूप सुंदर आहे चवीला तो पण. पुन्हा हे आळूचे कंद लावलेले आहेत दोन क्रेटमध्ये. आणि सगळ्या झाडांना मी अशा प्रकारे मल्चिंग केलेले आहे बघा. याचा माझा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, मल्चिंग कशा करता करायचं, कसं करायचं, किंवा मल्चिंगसाठी कुठून तुम्ही हे उपलब्ध कराल वाळलेल्या गवत काड्या. तर तो माझा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही तुम्ही नक्की बघा. त्याच्यानंतर हे मोसंबीचं झाड होतं आधी, आणि हा बघा हा कढीपत्ता, हा चांगला आता दाट झालेला आहे. हा पण खूप खराब झाला होता. थंडीमध्ये जवळजवळ सगळ्यांचेच कढीपत्त्याचे झाडं खराब होतात, कारण की थंडीमध्ये म्हणजे त्याचा सीझन नसतो, तर पूर्ण पानं काळे पडतात, असं खराब होतो. याच्यामध्ये आता बटाटे लावलेले आहेत, पण बटाटे लावायला खूप उशीर झालेला आहे आणि आता त्याचे पण वेल वाळायला लागले, पण अगदी छोटे छोटे बटाटे लागलेले आहेत. त्याच्यानंतर पपईचे पण मला तैवान पिंक पपईचे रोपं मिळाले होते. तैवान पिंक नाही, फक्त तैवान पपई, तर त्याचे मी लावलेले आहेत रोपं. पुन्हा हा शेवगा होता इथे, शेवग्याचे पण मला सात आठ शेंगा मिळाल्या आणि आता मी तो कट केलेला आहे. आता हे खालून नवीन फा फांदी फुटली ना, याचा पण शेंडा असा कट करते बघा, म्हणजे मग त्याला नवीन फुटवे येतील. हा मला दाट करायचा आहे शेंगा, एकच काडी वर जाऊ द्यायची. तर अशा प्रकारे तुम्ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्या गच्चीवर भाजीपाला येतो, फक्त त्याची काळजी घ्यायची, त्याला आपल्याला थोडीसं सावली करायची, म्हणजे मग त्याचं आपल्याला थोड्याफार तरी भाज्या मिळतात. तर पालक तर अगदी तुम्ही बारा महिने लावू शकता, त्यामुळे तुम्ही नक्की लावा, अजूनही लावू शकता. आणि त्याच्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काही भाज्या लावायला सुरुवात करायची आहे, तो पण व्हिडिओ येईलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.